पोरं शाळेला जायची, कुठलं म्हणून काम करू सांगा? मसाल्याचं बघू का गुरांचं बघू का रानातलं बघू का ह्यांच्याकडे बघू? सगळी कामं जिथले तिथं पडले ती या. उठा म्हणलं, चला म्हणलं की नाही, आपलं खरं करायचं. दुसऱ्याकडे दुसऱ्याच इकडं काय का नाही दणका बघितलं, डोकं काय सुटे नाही. 3-4 सलाईन्या खाल्ल्या पण बिचारा नीट काय होईना. इथं आमचं जीवाचा हाल झालं मुलकाचं. आ आम्हाला दुखणं आलं तर आम्ही उठून स्वयंपाक पाणी धुणं फिणं सगळं बघत होतो, पण इथं दुखणं आलं या तेव्हापासनं आंघोळी आपणच घालायची, कपडे पण आपणच घालायचे, ह्यांना जेवाय पण आपणच घालायचं. आ तापच कमी नाही बहिणीनं, काय करावं आणि काय नाही. मस्त मोठ्यानं बोलतीया, दरडावतीया, खवळतीया, उठा वाटतंय जावं बाहेर म्हणतीया, पण काय उठायचं न बाहेर जायचं नाव काय घेणार या. हा कसा आहे खोकला? आ
बाहेर गेलं इथं वाजते ग वारगाच्या
चांगली कळ मारली की जेव्हा थोडं दुखणं आलं तेव्हा म्हणलं होतं जाऊन या जावा टोचून शिना गोळ्या घेऊन बरं वाटतंय. नाही तुझी मला कळ मारायची आता कसली कळ मारायची आहे अजून? आ सणसूद हाय तर हाताला बांगडी नाही. ही काल पोरांनी मेहंदीचा कोण एक आणून दिला म्हणून हो का अशी बोट निसती रंगवली ती सगळ्यांनी मेहंदी काढली, म्हणली तू पण मम्मी काढ. आणि हो का ही ओंकारनं नाव काढलं या, काय काढलंय मला इंग्लिश काय कळत नाही बरं का बहिणीनं. वागे नीट वागे, तोंड हे कसं झालं या? आ
माझ्या पैसे आहे ती नीट व्हायचं.
मग कोणापाशी आहे?
हा?
कोणापाशी आहे?
आता ही ताप कमी आला, इथं वाजाई कमी होती, चक्कर बी कमी होती.
दुसरं काय नाही बहिणीनं, चक्कर आणि ताप एवढं थांबणार. आणि त्यांचं अंग लट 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 नुसतं असं उडतंय, थरथर कापतंय म्हणतात. थंड वाजती म्हणून पण कळत नाही, अंग कापतंय म्हणून पण कळत नाही. सकाळी आता सकाळच्या 10-11 वाजले ते अजून तर बघा काय सुद्धा नाही. सकाळ धरणं गुरांचं ही बघितलं, गवतं ही काढून टाकली, आतापर्यंत तीच कामं चालू होती. धारा धुरा शान घाण. इथं महाग वंकार बसला जेवतोया, हो का <laughs> जेवण करतोया. कधी बरं वाटेल कधी नाही, मला दुखणं यायचं तुम्हाला बरं वाटत तर.
पंचांगात सांगतो तुम्ही.
बघा की सण सुद्धा आहे बहिणीनं, बाया आया बाया झोका खेळायला जाते त्या ही गाणं आमच्या महाग सदर कामच आहे, काय करायचं? शिरा फना फना करते त्या, काय करायचं मग आता? आ कापून काढून निघते त्या, काय कापून काढ म्हणतात.
कापून काढ म्हणजे माझा त्रास मला सहन होईना आणि तो येतील माझ्यापाशी वरडते, काय करू दे सर?
डाळ घालीन म्हणते, पण काय कायच करू वाटत नाही. पण निवदाला का होईना डाळ घालावं लागेल. काय केलं साहेब? आ टाकली होय वैरण? बसा, आंघोळ फिंगुळ करा सण सुद्धा. 10 वाजले ते. आ जावा जावा. ए उठा तुम्ही, चला जाऊया दवाखान्यात. अजून एक दोन सलाईन लावून येऊया.
काय सारखं दवाखान्यात जाऊन जाऊन वैताग.
सलाईन लावूया की अजून एक दोन तीन. आणि बहिणीनं मी राहते पण तुम्हाला सांगितलं तर बघा की माझी चांगली साडीचं कसं वाटोळ केलं या दगडानं चिचली व माझी साडी नवी कोर साडी हाय आणि मला ही साडी खरं लय आवडत होती.
कोणी घेतली?
अण्णांनी घेतली.
कोल्हापूरच्या काकांनी साडी घेतलेली.
आणि कुशाल बघा की दना दना दगड घालून चिचली साडी, तरी पण मी तशीच नेसली बरं का बहिणीनं साडी. चिचू द्या म्हणलं, त्यांचं काम त्यांनी केलं, आपलं काम आपण करायचं आहे का नाही बरोबर? काय करतोय रे? काय
डाळ.
राहू दे की ठेव, घालते की डाळ शिजू. तुम्हाला लगेचच पाहिजे त्या का पोळ्या?
मग.
माणसं डोक्यात काय आहे काय नाही आणि तुम्हाला पोळ्या खायच्या आहेत त्या का? आणि तू वर चढून काय करायला लागलाय तिथं?
कढाई काढ.
हा
कढाई.
उतर खाली. कशाला काढायला लागलाय कडे वर चढून शिना एवढं? जा द्या बहिणीनं, आता ला घालते डाळ शिजू. दाजी काय उठत नाही तर आपल्याला काय बोलत नाही तर टकूर काय सोडत नाही तर काय, आपलं काम आपण करूया, त्यांचं काम त्यांनी करते. तर दुखणं आलं म्हणून शिना दुखणं म्हणत नाही की 24 तास कांबरुणातच बसा, हातरुणातच बसा. जरा बाहेर जावावं, गावात नाही करता येडा हाणून यावावं, काय चाललंय काय नाही बघावं, उठावं. तसलं काय नाही, जागाच सोडायचा नाही.
घरातनं बाहेर निघाले की आणला की हात
किराणा बाजार बहिणीनो घरातला संपलाय, किराणा सगळा आणा जावा म्हणलं, नाही तर चला म्हणलं मी येते जाऊन दोघं जण आणूया. तर नाही मला हलू वाटत नाही, मला उठ वाटत नाही, राहून दे. आता तुम्ही सांगा, घरातला किराणा नसल्यावर बाय माणसाचं किती हाल होते तर. आ ह्यांना काय आपलं ताट आयतं मिळलं खाल्लं बाद झालं, पण त्याला काय काय लागतंय काय काय नाही बायलाच माहित आहे ना. ह्यांना काय येळाला मिळलं ताट बाद झालं. वागे नीट भांडा माझ्या संग, वाद घाला मला. औ तुमच्या संग मला भांडल्याशिवाय बरं वाटत नाही.
मारून ठेवते का?
नीट व्हा लवकर.
मारून ठेवते का?
का?
लागली हलवा येते, छातीत चमकते
आता एवढ्या एवढ्या हलवल्यानं काय माणूस मरत काय? काय बोलताय यावं?
छातीत चमकते, काय काय होते काय सांगू.
काय छातीत चमकते का बा तुमची छाती राहायच्या दुखायची का माहिती?
तो नरड दाबल्यावर
मी कशाला नरड दाबो तुमचं?
ना आता काय राहिलंय का?
तोंड पण सुमारलंय बघा बहिणी, कसं झालंय तोंड म्हाताऱ्या माणसाने 80 वर्षाच्या. आ
अगं डोक्यावर कोणी काय
डोक्याला तेल सुद्धा ह्यांच्या ह्यांना लावाई नाही. हा. डोक्याला पण तेल आपणच लावायचं, आंघोळ पण आपणच, म्हणजे इतकं आयदपणा असतं का सांगा बरं? दुखणं आलं म्हणून इतकं आयदपणा करते ती का? आ जीव किती खायचा असतो माणसाचा. बाद झालं की आता.
काय करू, काय काम करू का?
काय काम करू नका, निवांत जरा बाहेर बसा वाऱ्याला उस.
नाही.
काम करा म्हणत नाही मी तुम्हाला.
बाहेर ऊन नाही, शिरवाळ पडलंय, वारं किती सुटलंय, गार झोपतंय अंगाला. झोपलं की अंग नुसती हुडहुडी भरल्या होतंय. काय करू?
काय नाही करायचं, बसा निवांत.
माझे सगळे काम
करतीच घे आता, चालूच आहे की वैरण काडी, गुरं बांधायची, धारा काढायच्या, चालूच आहे, मोटर चालू करायच्या, सगळं काम करते. अजून काय करू? होतंय तो एवढं करतीच घे दोन हातानं. आ जेवढं वडायचं आहे तेवढं वडतीयच. चला बहिणी, ह्यांच्या संग बसून आपल्याला नाही चालत. आपल्या मागं आहे ते काम आज लय. आज हाय सणसूद, देवाशीनला निवद ही करायची. बसून चालतंय का सांगा? मन लागत नाही मग ह्यांना ओरडती बोलते, पण काय करू? चहा दिला मगाशी करून दादू ना मला.
मला दे.
आता ती म्हणतो तुला मी मगाशी चहा करून दिला, आता तू मला चहा करून दे. म्हणजे बघा कसा उलट्या नाही आहे. ते म्या त्याला करून दिला, त्यानं मला करून दिला, तर म्हणतो मला तू देऊ करून शिना. असं हाय घरात. काय कर म्हणा, काय करावं आणि काय नाही काय कळ नाही. घरात दुखणं कर माणूस असले कुठलं काम सुचत नाही बाबांनो, खरंच घे. ही कामरून काय बिचारा काय सोडायचं नाव घेणार तर आय गेली लाईट पण. काय म्हणजे काय सुचना नाही, काय करून काय नाही. यांच्या तोंडाकडे बघून तर इतकं बेकार वाटतं या. दुकानकरी माणूस घरात असला का नाही काहीही सुचत नाही. धड त्या अनाकडे ध्यान लागत नाही, धड काय करावं म्हणून ध्यान लागत नाही, सारखं एकच डोक्यात. आता अजून दवाखान्यात न्यायचं आहे त्यांना. म्हणलं आपण एकदा रक्त लघवी चेक करून बघूया कशामुळे होतंय का. ऐकायचं तर नाव घेत नाही, तर नाही म्हणते तर होतंय नीट, घरी बसून शिना नीट होतंय बघा. माणसानं ऐकावं, इथं ऐकायची भानगड नाही, इथं किती दुसऱ्याला त्रास होईना. धडत्या चित्रापाला एकतर वैरण नाही, धाराधुरा काढायच्या, दूध वाढायची, पोरं शाळेला जायची, कुठलं म्हणून काम करू सांगा? मसाल्याचं बघू का गुरांचं बघू का रानातलं बघू का ह्यांच्याकडे बघू? सगळी कामं जिथले तिथं पडले ती. उठा म्हणला.